दरम्यान जतमध्ये काही अज्ञातांनी राजाराम बापू साखर कारखान्याचं नाव बदललं. रात्रीच्या अंधारात केलेल्या या कृत्यामुळे सांगलीचं राजकारण चांगलंच तापलंय. पोलिसांकडनं नाव बदलणाऱ्यांचा शोध घेतला जातोय. ज्या राजाराम बापू साखर कारखान्यावरनं वाद पेटलाय त्या कारखान्याचा इतिहास आणि आमदार गोपीचंद पडळकरांनी केलेल्या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का, एकदा बघूया.
पडळकर विरुद्ध पाटील वाद शिगेला. राजाराम बापू पाटील कारखान्याचं नाव रातोरात बदललं.
की राजे विजयसिंह डफळे कारखाना असंच नाव या कारखान्याचं आहे. परंतु जरी आता त्यांनी नाव बदललं तरी आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे. जोपर्यंत हा कारखाना सहकारी होत नाही, सभासदांचा होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
रात्री अज्ञातांनी कारखान्याचं नावच बदललंय. राजाराम बापू यांच्या नावावर विजयसिंह डफळे यांच्या नावाचं बॅनर लावण्यात आलं.
काहीच दिवसापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतमधील राजाराम बापू कारखान्याची धुराडी पेटू देणार नाही असा इशारा दिला होता. त्यानंतर काल मध्यरात्री कारखान्याचे नाम बदल करून विजयराजे डफळे असे ठेवण्यात आले. याकडे Jayant Patil कशा पद्धतीने उत्तर देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पडळकर आणि पाटील यांच्यातील संघर्षामुळे सांगलीचं राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. त्यातच कारखान्याचं नाव बदलल्यामुळे परिसरात तणावही वाढलाय.
येथील अ, कमानी जी आहे त्या कमानीवर अ, अ, विजयसिंह ढफळे आणि असं नावाचं बॅनर्स लावून खोडसाळपणा करून निघून गेलेलं आहे. ही बाब कारखान्याचे पेट्रोल टीमला रात्री लक्षात आल्यावर आज सकाळी या संदर्भात तक्रार द्यायला कारखान्याचे सिक्युरिटी ऑफिसर पोलीस स्टेशनला आलेले होते. काय असेल ते आम्ही त्यांची रीतसर तक्रार नोंदवून अ, संबंधित अज्ञात इसमाविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई करत आहे.
या प्रकरणानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि कारखान्याच्या सभासदांनी संताप व्यक्त केला आहे. केवळ राजकीय स्टंटबाजी करण्यासाठी असे प्रकार केले जात असल्याचं त्यांनी म्हटलंय.
कारखान्याच्या नावावर काळीमा फासून या ठिकाणी प्रकार घडलेले, ह्या प्रकारचे आपण तीव्र शब्दात निषेध करतो. Rajaram Bapu Karkhana हा एका व्यक्तीच्या मालकीच्या संस्था नाही आहे, हे बारा हजार ऊस उत्पादक सभासदांच्या संस्था आहे. बारा हजार ऊस उत्पादक सभासदांचे विश्वास या ठिकाणी आपण संपादन केलेला आहे. अत्याधिक सर्वाधिक जास्त दर्जावर आपण सर्व ऊस उत्पादकांचे विश्वास संपादन केले. काल रात्री घडलेल्या घटनेचे आपण तीव्र निषेध करतो आणि कायदेशीर बाबीचा तपासणी करून पोलीस स्टेशनमध्ये आपण तक्रार या ठिकाणी दाखल करणार आहोत. जे योग्य ते घेतील ते कायदेशीर जे काय कारवाई करण्यात येईल ते करण्यात आपण कमी पडणार नाही, हे सर्वांना मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो.
काल जो या ठिकाणी प्रकार घडला जतमध्ये, काही अज्ञात व्यक्तींनी कारखान्याच्या वरती असणाऱ्या राजाराम बापूच्या नावाला काळं फासण्याचा आणि जे चुकीच्या पद्धतीने इथं गैरप्रकार केला, खरं तर त्या घटनेचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो. मुळात या गोष्टी करणाऱ्या मंडळींना माझं एक सांगणं आहे की हा जो कारखाना आहे तो इथल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी चालत असणारा कारखाना आहे.
राजाराम बापू साखर कारखाना युनिट क्रमांक चार, यापूर्वीचा राजे विजयसिंह सहकारी साखर कारखाना. दुष्काळामुळे हा कारखाना बंद पडला. पुढे लिलावात राजाराम बापू कारखान्यानं या कारखान्याची खरेदी केली. मात्र जयंत पाटलांनी हा कारखाना बळकावल्याचा आरोप गोपीचंद पडळकर यांनी केला आहे.
जत तालुक्यातील सभासद शेतकऱ्यांची अस्मिता म्हणजे राजे विजयसिंह डफळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड तिप्पेहळ्ळी जत हा कारखाना आहे. परंतु सत्तेचा गैरवापर करून, सत्तेचा गैरफायदा घेऊन जिल्हा बँक आणि राज्यात सत्तेत असल्या कारणानं जयंत पाटलांनी तो कारखाना कवडीमोल दराने स्वतःच्या घशामध्ये घालून घेतलेला आहे. आणि म्हणून जत विधानसभा क्षेत्रातील सर्व सभासद शेतकऱ्यांची मागणी आहे की तो कारखाना त्यांनी परत सभासदांना द्यावा.
गोपीचंद पडळकरांच्या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का, हा राजकारणाचा विषय. पण हा कारखाना विजयसिंह डफलेंकडून जयंत पाटलांकडे कसा आला याचा देखील इतिहास काय हे देखील समजून घेतलं पाहिजे. एकोणीसशे पंच्याण्णव साली जतमध्ये सहकारी साखर कारखान्याची उभारणी झाली. संस्थानिक विजयसिंह राजे डफळे आणि स्थानिक नेत्यांच्या पुढाकारानं हा कारखाना उभा राहिला. विजयसिंह राजे डफळे यांच्या पुढाकारानं कारखाना सुरू झाल्यामुळे कारखान्याला राजे विजयसिंह डफळे सहकारी साखर कारखाना असं नाव देण्यात आलं. दोन हजार बारा साली दुष्काळी परिस्थितीमुळे हा कारखाना अडचणीत सापडला आणि तो बंद पडला. त्यानंतर हा कारखाना एकोणसाठ कोटी पंचाहत्तर लाखांना लातूरच्या विलास सहकारी साखर कारखान्यानं खरेदी केला. पण कारखान्याच्या विक्रीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप होऊन राज्य सरकारकडून कारखान्याच्या विक्रीची चौकशी लावण्यात आली. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून राजे विजयसिंह डफळे यांना साखर कारखान्यावर प्रशासक नेमण्यात आलं. पुढे जाऊन डफळे सहकारी साखर कारखाना अवसायनात निघाला. राज्य शिखर बँकेकडून हा कारखाना लिलावात काढण्यात आला. यावेळी राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्यानं या डफळे कारखान्याची खरेदी केली. सत्तेचाळीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांना हा कारखाना विकत घेतला. जयंत पाटील यांनी कारखान्याची सूत्र आपल्या हाती घेतली. सध्या हा कारखाना जयंत पाटलांचे पुत्र प्रतीक पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालतोय. पण गोपीचंद पडळकरांनी कारखान्याचा धुराडा पेटू देणार नाही असं आव्हानच दिलंय. कारखान्याचं नाव कुणी बदललं हे अद्याप स्पष्ट नाही. पण गोपीचंद पडळकरांच्या इशाऱ्यानंतर यात त्यांचा सहभाग असण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे गोपीचंद पडळकर विरुद्ध जयंत पाटील यांच्यातला संघर्ष आता कोणत्या वळणावर जाणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Sharad Satpute, N D T V Marathi, Sangli.